अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय पाचवा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया, दासगणू लागला पाया आता अभय असू दे. मी हीन दीन पातकी नर नाही कोणता अधिकार, सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हीनावरी थोर सर्वथा कृपा करी, पहा अंगी लाविली खरी विभूती श्री शंकराने. तो हीनाचा हीनपणा थोराणा आणि कमीपणा, हे जाणून नारायणा गणू हा ठेवा संग्रही. सर्व लाड लेकराचे माता ती पुरवी साचे, आहे दासगणूचे ओझे सर्व तुझ्या शिरी. जैसे करशील तैसे करी परी दया असू दे अंतरी, देवा तुझ्या बळावरी दासगणूच्या साऱ्या गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी, ती कोठवरी वर्णावी पार न लागे तियेचा. महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधुवर, ती उपाधी करण्या दूर भटकू लागले कानने. महिना महिना तिकडेच राहावे वाटेल तेथेच बसावे, कोणाशी न उमगू द्यावे चरित्र आपुले इतुकेही. श्रोते एका समयाला महाराज पिंपळगावासी गेले तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधरा. त्या पिंपळगावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य जुने पुराणे हेमाडपंती. ऐशा त्या मंदिरी येत झाले साक्षात्कारी, बैसले शिवाच्या गाभारी लावोनिया पद्मासन. गुराखी त्या गावचे आपापले कळप गुरांचे घेऊनिया निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्त्वता एक लहान ओढा होता, तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वदन्या शिवाप्रत, तो तेथे पाहुनी समर्थ आश्चर्यचकित जाहले. मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी, पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले इतरा बोलू लागले, काही तेथेच बैसले सत्पुरुषाचे समोर. परी साधू बोलेना डोळे मुळीच उघडेना, याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकांसी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणे. कोणी म्हणती उपवासी असावा हा निश्चयेसी, थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर, भाविक मूळची गुराखी पोरे हलवू लागली समर्थाला. परी साधू हलेना मुखी शब्द बोलेना, म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष.
गुराखी आपापसात बोलती, याची मुळी ना कळे स्थिती. जरी मेला म्हणावा निश्चिती, तरी आहे बसलेला. अंगणा झाले थंडगार, ऊन आहे साचार. यावरून हा जिवंत नर आहे आहे शंका नको. कोणी म्हणे असेल भूत, मायावी रूप दावीत. कोणी म्हणे हे तर सत्य, शिवापुढे ना भूत येई. कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा. लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य. याचे आता पूजन करू अवघे आपण. जा स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे. पोरे गेली ओढ्यावरती, गेड्यामध्ये आणिले वारी. परमभावे पायावरी घातिले झाले समर्थांच्या. कोणी वन्य पुष्पे आणिली, माळ त्याची तयार केली. कंठामध्ये घातिली गुराख्यांनी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार. दिली ठेवून समोर समोर एका वडाच्या पानावरी. गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून. काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या. ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून कान आली रानातून. मुले गुरांना घेऊन ऐसे लोक म्हणतील की. कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी. तान्ही वासरे घरासी लागली असती हुंबराया. या साधूची हकीकत आपण सांगू गावात. शहाण्या वडील माणसाप्रत म्हणजे येईल कळून की. ते अवघ्यांसी मानवले. गुराखी सर्व निघून गेले. गावामाजी कळविले मंदिराचे अवघे वृत्त. पुढे श्रोते प्रांतकाळी आली गावची मंडळी. समर्थांसी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबरी. जैसे काल होता बैसला तैसाच आता पाहिला. भाकरीसी ना स्पर्श केला ती जशीच्या तशीच आहे की. म्हणू लागले गावकरी हा योगी पुरुष कोणीतरी. आहे बैसला मंदिरी सांप्रत या शंकराच्या. कोणी ऐसे बोलले शिव पिंडीच्या बाहेर आले. आपणा दर्शन द्याया भले चला नेऊया गावात. हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल. ती उतरण्या आहे वेळ त्याला त्रास देऊ नका. बंगालदेशी जालंधर बारा वर्षे झाले स्थिर. समाधीच्या जोरावर गर्तेमाजी ख्यात हे. ऐसी भोवती न भोवती झाली. एक पालखी आणवली. त्यात उचलून ठेवली समर्थांची मूर्ती पहा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर. पुढे वाजंत्र्याचा गजर होत होता विबुध हो. मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले. समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घटाळे वाजती लोक अवघे भजन करीती. जय जय योगीराज मूर्ती ऐसे उच्च स्वराने. मिरवणूक आली गावात मारुतीच्या मंदिरात. बसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी. तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला आपण करू स्तवनाला उपाशी बसून याच्यापुढे. ऐसा जो तो विचार करी तो आले देहावरती गजानन श्री सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे. मग काय विचारता आनंद झाला समस्ता. प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामीचिया चरणावरी. नैवेद्याची धूम झाली ज्याने त्याने आणिली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात.
त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थे केला थोडाफार. हाळो पाळी न साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावा कारणे. ते शेगावच्या लोकांसी सहज बोलले प्रेमेसी आमच्याही गावासी आला एक अवलिया. अवलिया थोर अधिकारी प्रत्यक्ष आहे श्रीहरी. धन्य पिंपळगाव नगरी पाय लागले साधूचे. आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा. निधी चालत आला घरा त्याते कोण दौडी हो. शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात. बंकटलाला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे. बंकटलाल पत्नीसह गेला पिंपळगावात. समर्थांसी जोडून हात विनवू लागला नानापरी. आता येतो म्हणून निघून गेलात आपण. त्यास झाले पंधरा दिन याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हाविन भणभणीत दिसे सदन. शेगावचे अवघे जन चिंतातूर झाले हो. गाडी आणिली आपणासाठी चला शेगावी ज्ञानजेठी. मायलेका होणे तुटी हे काही बरे नसे. कित्येक दयाळा आपुले भक्त राहिले असती उपोषित. त्या शेगाव शहरात नित्य दर्शन घेणारे. तुम्ही न आल्या शेगावी मीही तनु त्यागीन बरवी. आमुची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवर्या. बंकटलाल ऐसे वदले महाराज गाडीवरी बैसले. शेगावासी निघाले पिंपळगावा सोडून. जैसे मागे गोकुळाला न्याया कृष्णा अक्रूर आला. तैसे बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते. पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजाविती. नको होऊ दुःखित चित्ती जाती न कोठे लांब साधू. वाटेल तेव्हा दर्शना यावे हेतू आपले पुरवावे. जेथल्या तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल साहुकार साचा. मनोभंग साहूचा करण्या कुळाची छाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ. महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलालाप्रती. ही का साहूची होय रीती माल दुसऱ्याचा बळे न्यावा. कशी यावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी. तुझी घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मी जी लोकमाता महाविष्णूची होय कांता. जिची असे अगाध सत्ता तिलाही त्वा कोंडिले. तेथे माझा पाड कोण म्हणून गेलो पडून. जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले. ऐसे ऐकता हसू आले बंकटलाला प्रती भले. विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते. बंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता. आपुला वास तेथ होता म्हणून झाली स्थिर ती. जेथे बाळ तेथे आई तेथे दुजाचा पाड काही. आपल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत.
तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर. माझे न उरले आता घर ते सर्वस्वी आपुले. घरमालका कारण शिपाई आडवी कोठून. जैसे तुमचे इच्छील मन तैसेच तुम्ही वागावे. इतकीच माझी विनंती शेगावी असो वस्ती. धेनुकानना ते जाती परी येतील घरी पुन्हा. तैसेच तुम्ही करावे अवघ्या जगा उद्धारावे. परी आम्हा न विसरावे शेगावी यावे वरचेवर. ऐसी समजूत घालून शेगावी आले गजानन. तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी. ती ऐकावी तुम्ही कथा सांगितो मी इथे आता. अडगाव नामे ग्राम होता एक तया वऱ्हाड प्रांती. त्या ग्रामा कारण जया निघाले दयाधन. प्रांतकाळी चुकवून नजर शेगावकऱ्यांची. महाराजांची चालगती वायूचिया समान होती. अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क. क्वचित कोठे न राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा. माध्यान्हीच्या समयाला अकोली गावापासी आला हा योग योगेश्वर साधू भला गजानन महाराज. तो काय घडले वर्तमान समर्थासी लागली तहान. करीती चौफेर अवलोकन तो उदक कोठे दिसेना. अंगावाटे चालल्या धारा घामाच्या त्या एकसरा. अधोरष्ट तो सुकला खरा उदकाविन समर्थांचा. ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी. घालीत होता पाडी खरी आपुल्या त्या शेताला. शेतकऱ्यांची पाहता स्थिती ती अवघ्यात मुख्य असती. कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपण परी सोशी यातना दारुण. बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे की. त्या अकोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत. एक वेळा मिळेल घृत परी अभाव पाण्याचा. आपणा ते प्यावयासी भास्कराने शेतासी. आणिली खापराच्या घागरीसी उदक होते गावातून. पाठीसी ती भाकर डोईवर जलाची घागर. ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेविली. त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागावया. समर्थ म्हणती भास्कराला तहान लागली मला. पाणी दे बा प्यावयाला. नाही ऐसे म्हणू नको. पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोर साचे. पाण्यावाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य. धनिक पान पोया घालिती हमरस्त्याच्या पथावरती. याचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळोन. भास्कर बोले त्यावर तू नंगा धूत दिगंबर. तुला दांडण्या पाजिता नीर पुण्यलाभ कशाचा. अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी. वा जो समाजहितासाठी झटे त्यासी साह्य करा. ऐसे शास्त्राचे आहे वचन तुझ्यासारख्या मैदाकारण. आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय.
भूतदयेचे तत्त्वे भला सर्प कोणी कास पोचला. वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी. तू भीक मागून घरोघर केलेस पुष्ट शरीर. भारभूत साचार झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणिली सकाळी डोक्यावर. त्या आयत्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी नको करू रे विनवणी. जा जा करी येथुनी काळे आपले चांडाळ. तुझ्यासारिखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जागजागी. म्हणून झालो अभागी आम्ही चहूखंडात. हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करुनी हास्यवदन निघून गेले तेथोनिया. थोड्या दूर अंतरावर एक होती साचविहीर. तिकडे धाव अखेर घेतली स्वामीरायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलला उच्चस्वरे, वेड्या वृद्धा तिकडे कशाला जातोस? ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य. पाणी या एक कोसात नाही कोठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी. विहिरीत पाणी नाही जरी परी करितो प्रयत्न. तुझ्यासारिखे बुद्धिमान जलानी होती हैराण. ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बसलो जरी. तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी. साह्य होता जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी तो थेंब नाही तियेशी. हताश होऊन वृक्षापासी बसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान चित्ती साठविला नारायण. तो सच्चिदानंद दयाघन दीनोद्धार जगद्गुरू. समर्थ म्हणती देवदेवा हे वामना वासुदेवा. पद्मना राघवा हे विठ्ठला नरहरे. देवा ही अकोली पाण्यावाचून त्रस्त झाली. ओलही ना राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्ने अवघे हरिले म्हणून तुजला प्रार्थिले. पाव आता जगन्माऊले पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित जे न घडे ते घडविसी सत्य. मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगा तू रक्षिली. प्रल्हाद भक्त करण्या खरा स्तंभी प्रगटला जगदोद्धारा. बारा गावा वैश्वानरा भक्षिलेता गोकुळात. नखाग्री धरिला गिरी तूच की रे मुरारी. तुझ्या कृपेची नये सरी जगत्त्रयी कोणास. दामाजीपंत ठाणेदार त्याच्यासाठी झालास महार. चोख्यासाठी ओढिली ढोर पाखरे रक्षिली माळ्यांची. अपमन्यूसाठी भला क्षीरसमुद्र तुवा दिला. तहान नामदेवाला मारवाडात लागली जै. तै तुम्ही कौतुक केले निर्जला प्रांती भले. नाम्यासाठी भरविले जल हे आणा ध्यानात. ऐसे वणविता ईश्वरा विहिरीलागी फुटला झरा. औफाळ्याचा साजिरा विहीर भरली क्षणामधे. साह्य झाल्या जगन्नाथ काय एक ना ते होत. ईश्वरी सत्ता अगाध सत्य जे ना घडे तेच घडवी. तेथे पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले. चित्त त्याचे गोटारले काही नच चाले तर्क त्याचा. वर्ष झाले द्वादश जल नाही या विहिरीस. तिलाच एका घटकेस त्याने जलमय केले की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी. बळेच फिरतो पिशापरी हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून. धरिता झाले दृढ चरण मुखे स्तोत्र आरंभिले.
हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकरासी कृपा करा. अर्भक मी तुमचे असे. तुम्हा ते ना जाणून मी बोललो टाकून. आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्यांची करा हो. टाकून बोलता गवळणी, रागावला ना चक्रपाणी. दयाळा बाह्यवेषांनी तुझ्या मजला ठकविले. त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून. भगवंताचे देवपण कृतीनेच कळते की. तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर. ते कळले साचार या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा, मी न सोडी तुम्हा आता. लेकराने भेटता माय कोठे न राहावे की. खोटी ही प्रपंचमाया आले आज कळोनिया. आता परते न लोटा या दीना अर्भकाकारणे. भास्करासी समर्थ म्हणती, ऐसा न होई दुःखित चित्ती. आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको. तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण. आता कशाचे नुरली वाण, मग का प्रपंच टाकीशी. पाणी आले तुझ्याकरिता, बगीचा तो लाव आता. भास्कर म्हणे गुरुनाथा, हे आमिष दावू नका. माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार. होती दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा. ही विहीर फोडण्याचा तुम्हीच हा प्रयत्न केला. साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया. तेणे हा फुटला खडक, वाहावयाचे लागले उदक. आता मला निःसंशय भक्तिपंथाचा लावीन मी. वृत्तीच्या मेदिनी ठायी फलझाडे ती लावीन पाही. संततीची माझे आई तुझ्या कृपेकरून. सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. हे क्षणिक बैलगाडे याचा संबंध आता नको. पहा श्रोते संतसंगती क्षणिक घडता भास्कराप्रती. केवढी झाली उपरती याचा विचार करा हो. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधनाहून. तुकारामे केले वर्णन संत चरण रजा हे अभंगी. तो अभंग पहावया चित्ती विचार करावा. आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिताकारणे. पाणी लागले विहिरीस ही वार्ता आपापसात. पसरता जन दर्शनास धावू लागले स्वामीच्या. मधूचा लागता सुगावा जैसा मक्षिका घेती धावा. वास साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून. तैसे श्रोते तेथे आले लोक अपार मिळाले. विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी तेधवा. उदक निर्मळ शीतमधुर गोड अमृताहून फार. करू लागले जयजयकार गजाननाचा लोक सारे. असो पुढे भास्करासहित अडगावासी न जाता परत. महाराज आले शेगावात श्री गजानन सिद्धयोगी. स्वस्ति श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ होवो जगासी आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य पंचमोऽध्याय समाप्त.